श्री संत गजानन महाराज रुई झरी येथे आज श्री संत गजानन प्रकट दिन सोहळ्यानिमित्त लोककला सेवा मंडळ यांच्या माध्यमातून त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजकुमारजी घुले सर यासोबत त्यांचे पूर्ण सेवेकरी योद्धे आज आमच्या रुईझरी या येथे त्यांनी एक छोटंसं भजन मंडळ का विना, पण एक आम्हालाही माहीत नव्हतं 100 भजन मंडळ त्यांनी प्रॉमिस केलं होतं, पण त्याच्यापेक्षाही संख्या दुप्पट असेल असं मला वाटते. सर, याच्याबद्दल तुमचं थोडंसं एक विचार विनिमय सांगा मला.
लोककला सेवा मंडळ हे ऑल इंडियात काम करणारी एक विचारधारा आहे आणि या विचारधारामध्ये या देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या आणि या जिल्ह्यातले एवढे भाविक मंडळ जुळले आहे की जिथेही हा कार्यक्रम होतो लोक म्हणजे कलावंताचा सादरीकरण सोहळा, तर नक्की तुम्हाला सांगतो की आम्हाला पत्रिका द्यायची गरज राहत नाही. एक या विचारामध्ये जी ऊर्जा आहे ते ऊर्जाच या ठिकाणी घेऊन येते आणि एक त्या ठिकाणचं वातावरण एवढं रमणीय आणि एवढं आध्यात्मिक वातावरण असते की दिवसभर त्या कार्यक्रमाचं एक वेगळ्या प्रकारचं रूप येते. आणि म्हणून झरी या ठिकाणी असा मी स्वप्नात कधी बघितलं नव्हतं आणि पहिल्यांदा भीमरावजीनं या देवस्थानाची जेव्हा सुरुवातीपासून धुरा या ठिकाणी सांभाळली आणि जेव्हा हा कार्यक्रम केला तर मलाही असं वाटायला लागलं होतं का झरी या इथे आपण कार्यक्रम झाला नाही, पण आज मी जेव्हा कार्यक्रमाचं स्वरूप जेव्हा बघतो तर तेव्हा मला असं वाटायला लागलं की खरोखर या या झरी येथे जे जे ऊर्जा आहे, लोककला सेवा मंडळाच्या विचाराची ऊर्जा आहे, जे आध्यात्मिक आहे, जे आध्यात्मिक ऊर्जा, या ऊर्जेतूनच हे लोक एवढे मोठे या ठिकाणी आले आणि एवढ्या भव्य दिव्य वातावरणामध्ये हा सादरीकरण सोहळा या ठिकाणी खऱ्या अर्थाने पार पाडत आहे. या ठिकाणी फार अतिउत्तम जेवणाची व्यवस्था केली आहे आणि जेवणाचा जेव्हा आम्ही आस्वाद घेतला तर आम्हाला असं वाटून राहिलं की जेवणामध्ये आणि सर्व याच्यामध्ये एक परमेश्वराची ऊर्जा त्यामध्ये आहे आणि एवढा आनंद याच्या पलीकडे आम्ही कधीच पाहिला नाही. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने या सर्वांचे मी अभिनंदन करतो, मनापासून त्यांचे स्वागत करतो आणि असाच सोहळा दरवर्षी आपण करावं अशी आपल्याकडनं अपेक्षा करतो आणि या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो.
नक्कीच आमच्या श्री संत गजानन.